पहा, साप्ताहिक व मासिक नियोजन, इयत्ता चौथी, माहे जुलै आणि तिसऱ्या सप्ताहाचं हे मासिक नियोजन आणि साप्ताहिक नियोजन आहे. तर पहिल्यांदा अनुक्रमांक, विषय, पाठ्यघटक, अध्ययन मुद्दे व पाठ्यांश, अध्ययन अनुभवांचे स्वरूप, साधनतंत्रे आणि आवश्यक साहित्य यामध्ये दिलेलं आहे. आणि विषय आहेत मराठी, गणित, इंग्रजी, परिसराभ्यास एक, परिसराभ्यास दोन, खेळू, शिकू आणि करू. तर उपक्रमासहित प्रत्येक आठवड्याच्या उपक्रमासहित विषयांच्या हे मी नियोजन केलेलं आहे. पहिल्यांदा आहे मराठी विषय. तर मागील पाठामध्ये, मागील सप्ताहामध्ये आपण बोलणारी नदी ह्याचा थोडा भाग आपण घेतलेला आहे आणि यामध्ये आपण या सप्ताहामध्ये आपण बोलणारी नदीचं नाट्यीकरण केलं होतं, तो उपक्रम त्याचं सादरीकरण इथं केलेलं आहे. आणि ह्या बोलणारी नदीचं नाट्यीकरणचं यूट्यूबवरील लिंक यूट्यूबवर मी प्रस्तुतीकरण केलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आम्हालाही हवाय मोबाईल या धड्याचं वाचन, मूकवाचन, प्रगटवाचन, श्रुतलेखन आपण करून घेणार आहोत या सप्ताहामध्ये. आणि अध्ययन अनुभवाचं स्वरूप असणार आहे अभावयुक्त पात्रानुसार नाट्यीकरण करून घेणे. आणि हे जे आम्हालाही हवा मोबाईल आहे त्या पाठाचं वाचन, त्यानंतर कठीण शब्दांचे अर्थ आपण सांगून घेणार आहोत आणि त्यासाठी तोंडी काम आपण करून घेणार आहोत, नाट्यीकरण आणि पाठ्यचित्राचा आपण वापर करणार आहोत. गणित संख्याज्ञान, तीन अंकी संख्या आणि चार अंकी संख्या, पाच अंकी संख्या या संख्यांचं लेखन आणि वाचन हे या धड्यामध्ये अपेक्षित आहे. त्यामध्ये उपक्रम आहे दशक, एकक, शतक, टोप्या बनवणे. आणि त्यानंतर आहे संख्या वाचा, अक्षरामध्ये व अंकात लेखन करा आणि खेळ पद्धतीनं खेळाच्या माध्यमातून आपण दशक, शतक, एककच्या ज्या टोप्या बनवल्या आहेत त्या एकेका विद्यार्थ्यांना देऊन खेळाच्या माध्यमातून तुम्ही हजारसुद्धा यामध्ये करू शकता आणि खेळाच्या माध्यमातून तुम्हाला ही उदाहरणं सोडवता येईल. टोप्यावर दशक हजार लिहूनसुद्धा आपण अंक देऊन त्यांच्या हातामध्ये वाचन घेऊ शकता. आणि ह्याचं साधनतंत्र आहे तोंडी काम, प्रात्यक्षिक आणि यासाठी अंक कार्ड आणि निपुंज साहित्यसुद्धा तुम्ही संख्या कार्ड, अंक कार्ड आणि निपुंज साहित्यसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इंग्रजी विषय आहे युनिट वन. युनिट वनमधलं One or many, four things about me, tell about yourselves and sound words ह्यांचा अभ्यास इथं घेत घ्यायचा आहे. आणि मग यामध्ये तुम्हाला अध्ययन अनुभवांचं स्वरूप असं येणार आहे. Read, understand and sing a rhyme. Project, write down your name, write a word beginning with each letter in your name. प्रत्येक अक्षरापासून नावाच्या शब्द तयार करणे हा खेळ इथं घेऊ शकता. आणि हे जे आहे सिंग राईम्स आहे आणि प्रोजेक्ट आहे तो पूर्ण करून घेऊ शकता. त्यामध्ये साधनतंत्रे तुम्ही वापरणार आहात, ओरल, रिसाईट आणि ॲक्टिव्हिटी हे साधनतंत्राचा वापर करू शकता. आणि त्यानंतर आहे फ्लॅश कार्ड्स आणि ऑडिओ कार्ड्स तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्यानंतर परिसराभ्यास एक, तर परिसराभ्यास एकमध्ये धडा आहे दुसरा पाण्याची साठवण. पाण्याची साठवणमध्ये जुने जलासाठे आणि जलसाठेचे प्रकार, नवीन जलासाठे, पाण्याचा जपून वापर हे पाठ्यांश आहेत. आणि त्यानंतर जुने जलसाठेचे चित्र शोधा आणि प्रत्येक प्रकाराविषयी माहिती मिळवा आणि पाणी वापरायचे कसे हे आपण स्पष्टीकरण देणार आहोत. उपक्रम आहे पाणी जपून वापरावे यावर नाटिका घेणे. तर आणि याचे साधनतंत्रे आहेत चर्चा आणि नट्टीकरण आणि चित्र तुम्ही वापरू शकता. परिसर अभ्यास दोनमध्ये संतांची कामगिरी हा दुसरा धडा आहे. मागच्या वेळेस आपण संतांच्या कामगिरीमध्ये मला वाटतं संत नामदेव, चक्रधर स्वामी, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत नामदेव, संत एकनाथ यांचा आपण परिचय घेतला होता. यामध्ये आपण राहिलेला भाग घेणार आहोत संत तुकाराम, संत रामदेव, रामदास आणि स्वाध्याय आणि उपक्रमसुद्धा आपण घेणार आहोत. तर कोणता उपक्रम आहे आणि स्वाध्याय कोणते ते पण पाहूया. संत तुकाराम आणि संत रामदास यांची माहिती आपण विशद करायची आहे कथन पद्धतीनं आणि चित्र दाखवून स्वाध्याय सोडून घ्यायचा आहे. उपक्रम आहे मनाचे श्लोक. हे जे मनाचे श्लोक आहेत ते पाठ करून घ्यायचे आहे संत रामदासांचे. त्यानंतर तोंडी काम साधनतंत्र आहे, पाठांतर आणि यासाठी तुम्ही चित्र आणि ऑडिओ आवश्यक साहित्य वापरू शकता. खेळू शिकू करूमध्ये खेळीमध्ये खेळूमध्ये आरोग्य, शारीरिक स्वच्छता, परिसर स्वच्छता, योग्य किंवा अयोग्य ते सांगा, आरोग्याच्या चांगल्या सवयी समजावून सांगणे यासाठी तक्त्याचा वापर करता येईल. आणि गरजाधिष्ठित उपक्रमामध्ये जलसाक्षरता, पाण्याचा पाण्याचा उपयोग, पाणी शुद्ध करण्याच्या पद्धती, पाण्याचा उपयोग स्पष्ट करणे आणि शुद्धीकरणाच्या पद्धती प्रात्यक्षिक दाखवणे. उपक्रम आहे पाण्याविषयीचे घोषवाक्य लिहा आणि म्हणा आणि याचा साधनतंत्र आहे चर्चा, प्रात्यक्षिक आणि प्रयोग साहित्य निवळणे, गाळणे, उकळणे हे जे आहे ते पाण्याच्या बाबतीतले शुद्धीकरणासाठीचे हे साहित्य तुम्ही घेऊन हे प्रयोग करू शकता. त्यानंतर करूमध्ये आहे चित्र, स्मरणचित्र, कल्पनाचित्र. त्यानंतर आहे स्मरण कल्पना करून कार्टूनचं चित्र काढून प्रात्यक्षिक.